शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन जयराम गिऱ्हे, मुक्काम पोस्ट देऊळगाव माळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण खरीपातल्या या 14 जून रोजी 612 या सोयाबीनची पेरणी केलेल्या शेतात उभे आहोत. त्याची आजची स्थिती पाहूया. आजची तारीख आहे 18 जून. 18 जूनला यात बैलाच्या साह्याने आपण तिपणीच्या साह्याने पेरणी केली आणि आता या ठिकाणी हे असे काही ठिकाणी कोंब याला आलेले आहेत. आणि दुर्दैवाची अशी गोष्ट की यात जवळपास 14 तारखेपासून एकही पाणी या शेतामध्ये पडलेला नाही. आणि या वर्षीचा मान्सून किंवा प्री मान्सून म्हणता येईल, अजून हा पाऊस सर्वत्र सारखा पडलाच नाही. काही ठिकाणी आमच्या शेतापासून जास्तीत जास्त 500 फूट अंतरावर चांगल्यापैकी पाऊस पडला. तो जर पाऊस असता तर आज हे अतिशय उत्तमरित्या सोयाबीन दिसलं असतं. हे काही ठिकाणी निघत आहे, काही ठिकाणी निघले नाही. तर बघू एकंदर परिस्थिती कशी होती. आणखीन जर 1 ते 2 दिवस पाणी नाही आला तर ज्यांच्याकडे भिजवण्याची व्यवस्था नाही त्यांना नक्कीच दुबार पेरणीचं संकट येऊ शकते. यावर्षी हवामान खात्याचे अंदाजसुद्धा बरेच, कोणी म्हणत होते पावसात खंड पडेल, कोणी सांगायचं नाही पडणार, भाग बदलत पाऊस पडेल, या ठिकाणी पाऊस पडेल. तर काही भागात पाऊस पडतोय, काही भाग सुटतोय. एकाच गावात एका साईडला पाणी पडतो आणि अर्ध्या साईडला पाणी पडत नाही, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे निसर्गाचा अंदाज माझ्या मते तरी अचूकरित्या कोणीच देऊ शकत नाही. हे एकरी 20 ते 21 किलो 612 पडलेला आहे. त्या मानाने उगवण बऱ्यापैकी होत आहे. आज यामध्ये हलके पाणी देण्याचा विचार आहे आणि स्प्रिंकलर लावून आपण याला आज थोडेसे पाणी देऊ. म्हणजे जे दाणे आता थोडेसे पाण्याअभावी जमिनीच्या वर आले नाही ते येतील. तरी ज्या शेतकऱ्यांनी अद्याप पेरणी केली नाही त्यांना विनंती राहील की चांगला पाऊस पडल्याशिवाय आणि मान्सून आल्याशिवाय पेरणी करू नका. आम्ही ही पेरणी केली, आमच्याकडे पाणी देण्याची व्यवस्था आहे, पण आता लक्षात येतं की पाणी आपण एका वेळेला किती क्षेत्रावर देऊ शकतो. पाणी उपलब्ध जरी असलं तरी भिजवण्याला मर्यादा येतात.
त्यामुळे कमी क्षेत्रावर आणि ही जमीन थोडीशी नदीची आणि काळीची असल्यामुळे या ठिकाणी ओलही चांगली होती आणि पीक दम धरेल असा दरवर्षीचा अनुभव आहे. पण जे काही आपण बैलाच्या तिपणीनं पेरल्यानंतर दाणे थोडेसे जमिनीच्या वर राहतात आणि पाऊस पडला तर जी 100% उगवण होते तिच्यात नक्कीच होणार नाही. त्यानंतर बघूया कसं होते काय. धन्यवाद. तर.